आयुष्य हे नशिबावर कधीच ठरत नसतं, ते आपल्या सवयींवर, आपल्या निर्णयांवर ठरत असतं. तुम्ही कधी एकांतात बसून असा विचार केला आहे का की जीवनात आपलं नेमकं चुकतंय तरी कुठे? आपलं काम काय आहे, लोक काय आहेत, जबाबदाऱ्या काय आहेत? पण तरीही मनात मात्र रिकामेपणाच असतो. जणू काहीतरी महत्त्वाचं हरवल्यासारखं वाटतं, पण नेमकं ते काय हे कोणालाच कळत नाही. नेहमीप्रमाणे आपण दररोज उठतो, रोजचं तेच आयुष्य जगतो, लोकांसमोर हसतो, पण आतून मात्र आपण थकलेलो असतो. आणि यामध्ये सगळ्यात मोठा प्रश्न, आपल्या आतील ती आग जी कधी काळी झगझगत होती ती कुठेतरी गायब झाल्यासारखी वाटते. कधी आपण विचार केलाय का, किती वेळा काहीतरी सुरू करायचं ठरवलं पण वेळेवर निर्णय मात्र घेतला नाही आणि तिथेच थांबलो. कित्येक वेळा आपण उद्यापासून सुरू करूया असं म्हणत आयुष्यभर मात्र थांबतोच. आयुष्य बदलण्यासाठी चमत्काराची गरज नसते किंवा नशिबाचीही गरज नसते. बऱ्याचदा आपण नशिबाला दोष देतो की माझ्या नशिबात चांगल्या गोष्टी ठरलेल्या नाहीत, पण खरं तर निर्णय हे आपल्याला घ्यायचे असतात. हे निर्णय घेतले तर आपण स्वतःच स्वतंत्र आयुष्य भविष्य घडू शकतो, आणि जर घेतले नाहीत तर जग ठरवेल आपण काय बनणार, काय आहोत ते. त्यामुळे आपल्या निर्णयांची सुरुवात ही आपणच करायची असते. आपल्या सवयी बदलून ज्या काही सवयी आहेत त्या आपण जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम स्वतःवर विश्वास ठेवता आला पाहिजे. लोकांना आपल्यावर विश्वास नसतो कारण आपण स्वतःवर विश्वास ठेवायला विसरतो. जगातली सर्वात मोठी शक्ती ती कुठल्या पर्वतात नसते, पैशात किंवा नशिबातही नसते, ती आपल्या अंतःकरणात असते. त्याला जागं करण्याची गरज असते. पण दुर्दैव पहा ना, बहुतेक लोक स्वतःला कमी लेखण्यात इतके व्यस्त असतात की स्वतःच्या शक्तीची ओळखच ते करून घेण्यात कमी पडतात. तुम्ही आज जे आहात ते तुमच्या विचारांचा परिणाम आहे आणि उद्या तुम्ही काय व्हाल हे तुमच्या स्वतःवरच्या विश्वासावर ठरणार आहे. म्हणून आजपासून सर्वप्रथम स्वतःला एक वचन द्या, मी कोणाची कॉपी करणार नाही, मी माझ्या मार्गावर चालेल. लोक हसतील, टीका करतील, शंका घेतील, पण लक्षात ठेवा, ज्याने स्वतःवर विश्वास ठेवला तो एक ना एक दिवस इतिहास नक्कीच घडवतो. स्वतःवर विश्वास ठेवणं म्हणजे गर्व नव्हे, ती एक क्रांती आहे जी सुरुवात करते मनातून आणि बदलून टाकते मात्र भविष्याला. सबबी देणं बंद करा. सबबी म्हणजे कारण. आपण बऱ्याचदा कारण देत राहतो. आपण यशस्वी का होत नाही याचं कारण म्हणजे परिस्थिती नसते, तर कारण देणं असतं. मला वेळच नाही, घरची जबाबदारी आहे, संधी मिळाली नाही असं म्हणत आपण आयुष्यभर स्वतःलाच थांबवत राहतो. पण एक सत्यता लक्षात ठेवा, कारणं देणं म्हणजे स्वप्नांना सर्वात मोठा शत्रू निर्माण करणं असतं. ज्याने कारणं देणं बंद केलं त्याने स्वतःला जिंकायला सुरुवात केली. या जगात कोणाचंही आयुष्य सोपं नसतं. फरक एवढाच, काही लोक अडथळे पाहून पळ काढतात आणि काही लोक त्या अडथळ्यांवर उभं राहून यशाची इमारत बांधतात. तुम्ही जर कारणं दिली तर तुम्हाला सहानुभूती मिळेल, पण जर जबाबदारी घेतली तर तुम्हाला सन्मान मिळेल. म्हणून आजपासून एक निर्णय घ्या, कुठलीही परिस्थिती असू द्या, मी कारणं देणार नाही, मी फक्त प्रयत्न करत राहील. कारण ज्यांचं व्हाय मजबूत असतं ना, त्यांच्यासाठी हाव आपोआप तयार होतं. पुढचं म्हणजे शिस्त पाळण्याचा नियम. लोकांना असं वाटतं की यश हे नशिबावरच ठरतं, पण खरं सांगते, यश हे नशिबावर नाही तर शिस्तीवर ठरतं. यशस्वी लोक आणि अपयशी लोक यांच्यातला मुख्य फरक काय असतो, तर एक जण भावनांवर चालतो आणि दुसरा शिस्तीवर जगतो. शिस्त म्हणजे दररोज स्वतःला सांगणं, वेळेवर काम करायला भाग पडणं. माझं मन तयार होत नाही पण मला ते करायचंच आहे यावर ठाम राहणं. तुम्ही दररोज छोट्या छोट्या गोष्टींमध्ये शिस्त पाळली, उठण्याच्या वेळेत, अभ्यासात, कामात, विचारात, तर आयुष्य तुम्हाला त्या शिस्तीच्या किंवा व्याजाने परतावा एक ना एक दिवस नक्कीच देतं. पण आपण काय करतो, थोडं काही झालं की सगळं काही सोडून देतो आणि मग म्हणतो माझं नशीबच खराब आहे, मला हे जमणारच नाही. लक्षात ठेवा, नशीब आपलं आयुष्य घडवत नाही, आपल्या सवयी आपलं आयुष्य घडवतात आणि त्या सवयींना आकार देण्याचं काम मात्र शिस्त करते आणि ती आपल्याला लावायची आहे. एक निर्णय, एक वचन. आजपासून कोणतंही काम मनाच्या हुकमावर नाही तर शिस्तीच्या आदेशावर करा. तुमचं आयुष्य बदलायला वेळ लागणार नाही. पुढचं म्हणजे पैशासाठी योग्य दृष्टिकोन ठेवण्याचा निर्णय. आपल्याला पैसा तर हवाच असतो प्रत्येकालाच, पण आपलं पैशाला वाईट गोष्ट समजतो. लहानपणापासून आपल्याला शिकवलं जातं पैशाने सर्व काही मिळत नाही, पण कोणी हे सांगत नाही की पैशाविना काहीही सुरू होत नाही. पैसा वाईट नाही, वाईट असतो तो पैशाकडे पाहण्याचा चुकीचा दृष्टिकोन. लोक पैशाला लोभ समजतात, पण खरं तर पैसा म्हणजे स्वतंत्र, तुमचं वेळेवर जगायचं स्वतंत्र, तुमच्या पालकांना, मुलांना, स्वतःला सुरक्षित ठेवण्याचं स्वतंत्र. ज्याने पैशाचं महत्त्व समजलं तो पैसा कमवतो आणि ज्याने पैशाला दोष दिला तो आयुष्यभर आर्थिक संकटात जीवन जगतो. म्हणून आजपासून एक निर्णय घ्या, पैशाकडे दोष म्हणून नाही तर एक जबाबदारी म्हणून पहा. त्याला आदर द्या, त्याला समजून घ्या, त्याचा योग्य वापर करा, त्याला योग्य मार्गाने आकर्षित करा. कारण पैसा तुमचा शत्रू नाही, तो तुमच्या विच-, विचारांचा प्रतिबिंब आहे. विचार बदलला पैसा स्वतः तुमच्याकडे चालत येईल. पुढचं म्हणजे लोक काय म्हणतील याची भीती सोडण्याचा निर्णय घेणं गरजेचं आहे. या जगात दोनच प्रकारचे लोक शांत झोपतात, पहिले जे काहीच करत नाहीत आणि दुसरे जे लोक काय म्हणतील याची भीती सोडून जीवन जगतात.
आपल्याला सुरुवात करायची असते पण आपण थांबतो. आपल्याला स्वप्न बघायचं असतं पण आपण दडपतो. असं का? कारण मनात एक भीती असते, लोक काय म्हणतील, आणि ह्याचा एका प्रश्नाने हजारो स्वप्न ही दफन होऊन जातात. लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही काही मोठं करायला निघता तेव्हा सगळ्यांना हे चुकीचंच वाटतं, पण जेव्हा तुम्ही हे साध्य करता तेव्हा तेच लोक तुमच्याकडे एक प्रेरणा म्हणून देखील पाहतात. मग आजपासून तुम्ही हे ठरवायलाच हवं की लोक काय म्हणतील असा विचार करणं सर्वप्रथम थांबवा. कारण लोक तर देवालाही सोडत नाहीत, मग ते आपल्याला तर मुळीच सोडणार नाही. आपण तर माणूस आहोत. कारण आपलं आयुष्य त्यांच्या मतांवर नाही, आपल्या निर्णयांवर चालतं. म्हणून जे योग्य आहे तेच करायचं. जसं मन सांगतं तसं जगा. आणि लक्षात ठेवा, लोक बोलतीलच, पण इतिहास नेहमी कृती करणाऱ्यांनाच लिहिला जातो. वाईट सवयींना मोडण्याचा निर्णय घ्या. माणूस आपल्या नशिबाने हरत नाही, तो हरतो स्वतःच्या वाईट सवयींनी. आता तुम्ही म्हणाल वाईट सवयी म्हणजे काय? तर वाईट सवयी म्हणजे ज्या हळूहळू आपलं आयुष्य खातात, खराब करतात, पण आपल्याला त्याचं काही कळतही नाही आणि पटतही नाही. लक्षात ठेवा, वाईट सवयी म्हणजे गंज आहे आणि वेळ म्हणजे आपलं लोखंड. जर आपण वेळेवर जागे झालो नाही तर त्या गंजानं आपलं संपूर्ण आयुष्य हे नष्ट होईल. यशस्वी लोकांकडे काही जादू नसते. फरक एवढाच, त्यांनी आपल्या वाईट सवयी सोडल्या आणि ज्या त्या जागी उत्कृष्ट अशा चांगल्या सवयी अंगीकारल्या. तुम्ही धूम्रपान किंवा व्यसन करत असाल, ती वाईट सवयी, किंवा स्वतःला सतत दोष असाल तर थांबा. आज एक निर्णय घ्या, मी माझ्या वाईट सवयींचा गुलाम नाही, मी माझ्या चांगल्या सवयींचा निर्माता बनेल. कारण एक दिवस तुम्ही सवयी बदलाल ना तर दुसऱ्या दिवशी सवयी तुमचं आयुष्य बदलतील. सातवा आणि शेवटचा निर्णय म्हणजे स्वतःचा मार्ग तयार करण्याचा निर्णय. प्रत्येक माणूस आयुष्यात दोन वाटांपैकी एक वाट निवडतो. पहिली जी सगळेच चालतात आणि दुसरी जी कोणीही चालायला धजावत नाही. पहिली वाट सुरक्षित असते पण ती दुसऱ्याचं स्वप्न पूर्ण करते. दुसरी वाट कठीण असते पण ती आपलं स्वतःचं अस्तित्व घडवते. आपण सगळे यश हवंच असतं प्रत्येकालाच, पण त्यासाठी लोकांच्या मागे चालणं हे आपल्याला सोडावं लागतं. स्वतःचा विचार करावा लागतो, स्वतःची दिशा ठरवावी लागते. लक्षात ठेवा, जे लोक स्वतःचा मार्ग तयार करतात त्यांच्या मागे एक दिवस अवघं जग हे संपूर्ण चालतं. होय, हे सर्व करत असताना अडथळे मात्र येतील, संघर्ष करावा लागेल. लोक म्हणतील तू वेडा आहेस, वेडी आहेस, पण ज्या दिवशी तुम्ही स्वतःच्या मार्गावर उभे राहाल त्याच दिवशी तेच लोक म्हणतील हा वेडा नाही तर विजेता आहे. म्हणून आजपासून एक निर्णय घ्या, इतरांच्या नकाशावर तुमचं आयुष्य शोधणं थांबा. स्वतःचा नकाशा स्वतः तयार करा, स्वतःचा मार्ग बनवा आणि त्या मार्गावर ठामपणे चालत राहा. कारण शेवटी जे स्वतःचा मार्ग तयार करतात त्यांच्यासाठी जग नव्या वाटा तयार करतात. मित्रांनो, आयुष्य बदलण्यासाठी जादूची कांडी लागत नाही, नशीबही लागत नाही. लागतो तो एक निर्णय आणि त्या निर्णयामागची अढळ अशी जिद्द.
आज तुम्ही तुमच्या आयुष्य बदलण्याचे जे सात निर्णय जाणून घेतले ते फक्त ऐकून सोडून देऊ नका. हे जीवनामध्ये खूप अनमोल असतं, ते अंमलात आणणं गरजेचं आहे, त्याचा उपयोग करणं गरजेचं आहे. दररोज सकाळी एक प्रश्न विचारा की मी स्वतःमध्ये कालच्या तुलनेत आज थोडा तरी किंवा थोडी तरी सुधारणा केली आहे का? जर उत्तर होय असेल तर असं समजा की तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवायला लागला, तुम्ही योग्य दिशेने चालले आहात. काळ सगळ्यांना संधी देतो, त्याचं सोनं करणं आपल्या हातात आहे. आजपासून कारणं देऊ नका, कृती करा, शिस्त पाळा, भीती सोडा, सर्वांचा मार्ग तयार करा आणि पहा काही महिन्यात तुम्हाला बदल जाणवेल. तुमचं आयुष्य बदलणारे इतर कोणीही नाही तर ते तुम्ही स्वतःच असता. आज निर्णय घ्या, कारण घेतलेले निर्णय आजच हे तुमचं उद्याचं भाग्य किंवा उद्याचं भविष्य हे उजळणारं आहे. त्यामुळे आपलं नशीब हे आपणच ठरवायचं असतं. नशिबाला दोष देत आपलं नशीब कोणीतरी लिहिलंय, देवाने आपल्या नशिबात या गोष्टी दिल्याच नाही हे बोलणं थांबवा आणि नशिबाला दोष देणं थांबवा. आपलं कर्तृत्व हे आपल्याला घडवायचं असतं, आपल्या नशिबाला कर्तृत्व पुढे झुकवायचं असतं. मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. thoughts या चॅनलला नवीन असाल तर माझ्या thoughts या चॅनलला Subscribe करा. व्हिडिओ पुन्हा अशा नवीन सकारात्मक विचारांना घेऊन पुन्हा, तोपर्यंत धन्यवाद.